उत्साही मतदानामुळे पलूसमध्ये परिवर्तन अटळ, निलेश येसुगडे. आज पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने लोकशाहीचा जो उत्सव सुरू आहे, यामध्ये पलूस शहरातील मतदार उत्साहाने मतदान करीत आहेत. खऱ्या अर्थाने लोकशाही टिकवण्यासाठी, विकासात्मक सत्ता आणण्यासाठी, परिवर्तन घडवण्यासाठी उत्साहाने प्रत्येक प्रभागातील मतदार मतदान करण्यासाठी बाहेर पडत आहेत. निश्चित रूपाने आज जे काही पलूसमध्ये परिवर्तनाचे चित्र दिसत आहे, पलूसमध्ये परिवर्तन अटळ आहे. यासाठी मी सर्व मतदारांना आवाहन करतो की या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी व्हा व 100% मतदान घडवा आणि परिवर्तन घडवून या पलूसमध्ये इतिहास घडवूया, असे ते शेवटी म्हणाले. निलेश येसुगडे यांनी सर्व मतदान केंद्रांना भेट देत सर्व प्रभागांचा आढावा घेतला. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.
आज पलूसमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं लोकशाहीचा जो उत्सव या ठिकाणी सुरू आहे, त्याच्यामध्ये प्रचंड उत्साहामध्ये पलूसमधील सर्व नागरिक जनता या ठिकाणी मतदानासाठी या मध्ये सहभागी होत आहे. आणि खऱ्या अर्थानं लोकशाही टिकवण्यासाठी, पलूसमध्ये विकासात्मक सत्ता आणण्यासाठी, या परिवर्तनासाठी उत्साहानं प्रत्येक प्रभागामध्ये लोक मतदानासाठी बाहेर पडतायत. आणि निश्चित रूपानं आज जे काही चित्र पलूसमध्ये मतदानाचं दिसतंय ते पाहता पलूसमध्ये परिवर्तन अटळ आहे. आणि त्या निमित्तानं मी परत माझ्या पलूसच्या सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना या निमित्तानं आवाहन करतो की या लोकशाहीच्या उत्सवामध्ये चांगल्या पद्धतीने सहभागी व्हा. अगदी 100% मतदान करून आपण या उत्सवाचा एक भाग होऊया आणि एक इतिहास या पलूसमध्ये घडवूया, एवढं या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.